नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. आज तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला ही एक वस्तू खाऊ घाला. सर्व अडचणीतून मार्ग मिळतील आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे, ते पण चोवीस तासाच्या आत. म्हणजे तुमच्या घरामध्ये कायम पैसा येत राहणार आहे, लक्ष्मी वास करणार आहे. तर हा कोणता उपाय आहे आणि कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होत असतो आणि म्हणूनच या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. तब्बल एकवीस वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे. यावर्षी अंगारक संकष्टी चतुर्थी ही श्रावण महिन्यात आलेली आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी ही सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते आणि हे व्रत केल्यानंतर आपल्याला वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज अगदी लहान मुलांपासून ते मोठे जण सर्वजण हे व्रत करत असतात. त्याचप्रमाणे ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करायचे असेल तर त्यांनी ह्या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून व्रत करायला सुरुवात करावी असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्यापैकी कोणाला जर संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करायचे असेल तर तुम्ही आजपासून सुरू करायचे आहेत. अंगारक चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. वर्षभर चतुर्थी केल्याचे पुण्यफळ ही चतुर्थी केल्याने मिळते आणि आपल्याला सर्व सुखसुविधा प्राप्त होत असतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीचे स्वरूप चतुर्मुखी आणि चार हात असे असते आणि गणपतीच्या या रूपाला संकटमोचक असे म्हटले जाते. मंगळदेवाने श्री गणेश तप केले होते, त्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी मंगळदेवाला असा आशीर्वाद दिला की मंगळवारी चतुर्थी आल्यास अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. त्या दिवसापासून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. म्हणूनच या दिवशी काही अत्यंत प्रभावी साधे सोपे उपाय केले जातात, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सहजच तुमचे सर्व कामं मार्गी लागतात आणि तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही आज दिवसभर करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा दिवसभरात कधीही करू शकता. अंगारक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवर आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात त्यामुळे या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे अंगारक चतुर्थीला आपण जे काही उपाय करतो ते शंभर टक्के फलदायी ठरतात आणि आपल्याला त्याचे शीघ्र फळ प्राप्त होत असते. तब्बल एकवीस वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये ही चतुर्थी आलेली आहे. श्रावण महिना हा भगवान शिवशंकराला समर्पित आहे आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्यामुळे सुवर्णयोग निर्माण झालेला आहे. म्हणूनच या दिवशी प्रत्येकाने जप, साधना, उपवास केल्यानंतर, पूजाविधी केल्यानंतर अत्यंत प्रभावी असे उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळेला आपल्या खूप दिवसाच्या काही इच्छा असतात आणि काही कामे असतात, ती कामे खूप दिवसापासून आपण प्रयत्न करूनही पूर्ण होत नाहीत, अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. बऱ्याच वेळेला आपण काम करत असताना ते पूर्ण होता होता राहतं, तर अशा काही अडचणी येऊ नये. अशा काही अडचणी येण्याचे कारण म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये ग्रह अनिष्ट असतात, तर त्यांचा काहीही दोष लागू नये आणि ग्रह देखील आपले चांगल्या स्थितीत व्हावे यासाठी अशा शुभयोगावर काही उपाय केले जातात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाणार आहे. कधीकधी आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो, परंतु हवा तेवढा पैसा आपल्याकडे येत नाही. आपल्या मेहनतीला आणि कष्टाला फळ मिळावे यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्वांची प्रगती होणार आहे, मुलाची, पतीची, तुमची देखील प्रगती होणार आहे. सर्व दोष अडचणी घरातील नष्ट होतात आणि सर्व अडचणीतून मार्ग मिळतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला आज दिवसभर कधीही केला तरी चालणार आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा उपाय करणार असाल तेव्हा तुमच्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि त्याआधी तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून त्यानंतर दिवा लावायचा आहे. आज गणपती बाप्पांच्या पूजेला विशेष महत्त्व असते, त्यामुळे आज गणपती बाप्पांना अभिषेक करावा. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुले देखील आज अर्पण करणे खूप अत्यंत शुभ मानले जाते. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे. ही डाळ तुम्हाला भिजलेली घ्यायची आहे. उपाय करण्याच्या आधी तुम्ही एक ते दोन तास ही डाळ भिजत ठेवा. त्यानंतर त्या डाळीवर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडे तूप टाकायचे आहे. हे सर्व साहित्य एका वाटीमध्ये घेऊ शकता. त्यानंतर त्या वाटीमध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाका. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये घ्या. साहित्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ही जी वाटी आपण घेतलेली आहे ज्यामध्ये चणा डाळ, गूळ आणि तूप आहे ती देखील ताटामध्ये घ्यायची आहे. तूप असेल तर तुपाचा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही तेल टाकून हा दिवा घेऊ शकता. त्यानंतर देवघरातील गणपती बाप्पांची पुन्हा एकदा पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल आणि दुर्वा व्हायचे आहे. जास्वंदाचे फूल आणि दुर्वा व्हायचे आहेत. बाप्पांच्या समोर थोड्या वेळासाठी हा नैवेद्य ठेवायचा आहे. तांबे भरून पाणीसुद्धा सोबत घ्यायचं आहे आणि हा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोड्या वेळात हे नैवेद्य तिथून उचलून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, पाणी सर्व काही साहित्य सोबत ठेवून तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं आहे. सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी टाकायचे आहे. जे पाणी तुम्ही गाईच्या पायावर टाकणार आहात त्यामध्ये थोडीशी हळद टाकायला हवी.
त्यानंतर गाईला हळद कुंकू लावायचे आहे. त्यानंतर चणा डाळ आणि गूळ गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी काही इच्छा आहे ती तिथं व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि तुमची इच्छित मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी गाईला मनोमन प्रार्थना करायची आहे. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे असे उपाय केल्याने आपल्याला सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची जी माती आहे थोडीशी माती उचलून घ्यायची आहे. ती आपल्याला घरी आणायची आहे आणि एका वाटीमध्ये दिवसभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती माती तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे गाईच्या पायाखालची माती घरी आणून ठेवता तेव्हा तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा सर्व काही दूर होते, इडापिडा नष्ट होते, तसेच गरिबी आणि दरिद्रता देखील निघून जात असते. त्याचप्रमाणे तुम्ही गाईच्या पायावर पाणी अर्पण करता ते पाणी थोडंसं तसंच ठेवायचं आहे आणि पाणी पुन्हा वापस आणायचं आहे. थोडंसं तांब्यात शिल्लक पाणी ठेवून ते वापस आणायचे आहे आणि ते आपल्या घरभर शिंपडायचे आहे. यामुळे घरातील आजारपण, वादविवाद, क्लेश सर्व काही नष्ट होते. अशा पद्धतीने अत्यंत साधा, सोपा आणि छोटा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी दिवसभर कधीही करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही व्रत करणार असाल तर रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, तरच व्रताचं फळ प्राप्त होत असते. म्हणून रात्री चंद्रोदयाची वेळ नऊ वाजून बारा मिनिटे आहे, तेव्हाच तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचे आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.